भारताच्या इतिहासात अनेक वेळा अशा घटना घडल्या ज्या आपल्याला आतून हादरवून सोडतात. 22 एप्रिल रोजी jammu kashmirच्या पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला असाच एक धक्का होता. jammu kashmir येथे झालेल्या पहलगाम हल्ल्यात 26 पर्यटकांवर धर्म विचारून मारण्यात आले. पण भारत शांत बसला नाही. भारताने घेतला बदला आणि आता operation mahadev अंतर्गत त्या हल्ल्यातील 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आले आहे. परंतु operation mahadev म्हणजे नक्की काय? लोकसभेत operation sindoor बद्दल amit shah काय म्हणाले जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. लोकसभेत सोमवारी आणि मंगळवारी ऑपरेशन सिंदूरवर चर्चा सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी 29 जुलै रोजी लोकसभेत याबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी amit shah यांनी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या 3 दहशतवाद्यांना कंठस्नान केल्याचे सांगितले. पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारने तातडीने बैठक घेतली आणि operation sindoor हे गुप्त मिशन राबवण्याचा निर्णय घेतला. 22 एप्रिलला हल्ला आणि लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 व 24 एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली CCS बैठका घेण्यात आल्या. या बैठकीत सिंधू नदी करार थांबवण्याचा निर्णय, दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांनाही लक्ष्य करण्याचे आदेश, तर लष्कराला पूर्ण स्वातंत्र्य देण्यात आले. 30 एप्रिलला निर्णय आणि 7 मे रोजी operation sindoor राबवण्यात आले. या ऑपरेशनमध्ये पाकिस्तानातील 9 दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. मात्र पहलगाम हल्ल्यातील मुख्य हल्लेखोर मात्र अजून हयात आहेत, म्हणूनच operation mahadev राबवलं गेलं. operation mahadev अंतर्गत या दहशतवाद्यांना मारण्यात आले. 22 एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम हल्ल्याचा प्रमुख सूत्रधार व त्याच्या 2 साथीदारांचा लष्कराच्या विशेष पॅरा कमांडोंनी सोमवारी एका चकमकीत खात्मा केला. याच कारवाईला operation mahadev असे नाव देण्यात आले. jammu kashmirची राजधानी श्रीनगर नजीकच्या असलेल्या हरवनच्या जंगलात ही घटना घडली. गेल्या वर्षी सोनमर्ग बोगदा प्रकल्पावर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचाही मृतांमध्ये समावेश असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर या संपूर्ण प्रकाराचा मागमूस या परिसरात सॅटेलाइट फोनचा वापर काही जणांकडून केला जात होता. त्याचाच पाठपुरावा करत सुरक्षा दलांनी त्या ठिकाणी शोध मोहीम हाती घेतली आणि हाच फोन पहलगाम हल्ला करताना दहशतवाद्यांनी वापरला होता. त्या फोनवर ठेवलेल्या पायतीमुळेच हल्लेखोरांचा गुप्तहेर यंत्रणेंना छडा लावता आला. हरवनच्या जंगलात लष्करी जवान व दहशतवाद्यांमध्ये काही तास सोमवारी चकमक झाली. पहलगाम हल्ल्यातील प्रमुख सूत्रधार सुलेमान उर्फ आसिफ ठार झाला, तर त्याचे दोन साथीदार जिब्रान व हमजा अफगाणी हे देखील या चकमकीत मारले गेले. पहलगाममध्ये हल्ला करण्यासाठी वापरलेली तशीच शस्त्रे श्रीनगर नजीकच्या जंगलात लपून बसलेल्या दहशतवाद्यांकडे आहेत, अशी माहिती amit shah यांनी दिली. तर पुढे बोलताना पहलगाम हल्ल्यातील तीनही दहशतवादी मारले गेले आहेत. सुरक्षा यंत्रणा, jammu kashmir पोलीस, CRPF आणि पॅरा कमांडो यांची ही संयुक्त कारवाई होती. त्यांनी पुढे स्पष्ट केलं की हल्ल्याच्या वेळी वापरलेल्या 3 रायफल्स सुद्धा जप्त करण्यात आल्या आहेत. याच रायफल्सचा वापर पर्यटकांवर हल्ला करताना झाला होता. हे संपूर्ण ऑपरेशन भारताच्या गुप्तचर यंत्रणा, लष्कर आणि राजकीय नेतृत्व यांचंच एक उत्तम उदाहरण मानलं जातं. सॅटेलाइट फोनचा मागोवा, विशेष पॅरा कमांडोची कारवाई, स्थानिकांनी मदत करणाऱ्यांनाही लक्ष, यामुळे हल्ल्याचा सूड फक्त घेतला गेला नाही तर भविष्यातील धोक्यांवरही नियंत्रण मिळवलं गेलं. या कारवाईनंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढला. थोडक्यात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, पण दोन्ही देशांनी सामंजस्य दाखवून स्थगिती दिली. परंतु भारत सरकारचं स्पष्ट म्हणणं आहे की दहशतवाद्यांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना भारत शांत बसू देणार नाही. operation sindoor आणि महादेव ही त्याचीच उदाहरणं आहेत. यावर तर तुमचं मत काय? भारत सरकारने घेतलेला बदला योग्य होता का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.